आठ ऑगस्टच्या रात्री आगीच्या भक्षस्थानी पडलेल्या कोल्हापुरातील संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाचं मोठं नुकसान झालं होतं. या दुर्घटनेनंतर अनेक राजकारणी व्यक्तींनी या ठिकाणी भेट देऊन पाहणी देखील केली होती. सध्या केशवराव भोसले नाट्यगृह पुनर्बांधणीसाठी प्रयत्न केले जात आहेत. त्यातच कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर असलेल्या शरद पवारांनी केशवराव भोसले नाट्यगृहासाठी एक कोटी जाहीर केलेत. तर कोल्हापुरात आगीच्या भक्षस्थानी पडलेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाची पाहणी केल्यानंतर आयोजित एका कार्यक्रमात बोलताना पवार यांनी एक कोटी रुपये मदत जाहीर केली आहे.
केशवराव भोसल्यांचं या सगळ्या क्षेत्राचं योगदान आणि त्यांचं स्वतःचं नावानं उभं केलेलं हे जुनं ऐतिहासिक केंद्र हे उत्तम बांधायचं असेल तर राज्य सरकारकडनं अधिक पैसे आपण मागू, पण लोकप्रतिनिधींनी त्याच्यामध्ये कुठून सुरुवात केली पाहिजे. आता मी खासदार आहे, आता खासदारांना आम्हाला पाच कोटी रुपयाचा निधी असतो. आता त्या पाच कोटीची मी आत्ता चौकशी केली माझ्या सेक्रेटरीला, आपली काय स्थिती आहे? त्यांनी सांगितलं की आपल्या स्थितीमध्ये एक कोटी शिल्लक आहे. मी त्यांना सांगितलं की दोन दिवसात तिथं एक कोटीचा चेक पाठवून द्या आणि केशवराव भोसले हे जे बांधायचे हे बांधण्याच्यासाठी जे जे लोकप्रतिनिधी आहेत कोल्हापुराचे त्या सगळ्यांनी आपल्या निधीची एक वीस टक्के रक्कम जर दिली तर त्या सगळ्या सामुदायिक दिली. अतिशय चांगली गोष्ट आहे. शाहू महाराज आणि मंत्र्यांनी ऑलरेडी एक एक कोटीचं त्या ठिकाणी हे केलं. आता बाकी राहिले जे कुणी घटक आहेत दुसरे त्यांनाही आपण गाठूया, त्यांची यादी तुम्ही तयार करा. तुमच्याकडून नाही झालं तर माझ्यावर सोपवा, मी त्यांना काय सांगायचं ते सांगेन. आणि आपण ही वास्तू अतिशय चांगली करू आणि या शहराच्या लौकिकात भर पडेल अशा प्रकारचं काम आपल्या सगळ्यांच्याकडून होईल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करू.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.